नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बघा एकदम साध्या कपड्यापासून ना खूप छानशी अशी ट्रेंडिंगमध्ये आजकाल जी कुर्ती चाललेली आहे ती बनवायची आहे. बघा ए लाईनमध्ये अशी कटची कुर्ती खूप चालली आजकाल, तर ते बनवायचे आहे. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. बघा आपल्याला नेकसुद्धा ना, नेकचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत कालच शेअर केलेला आहे, तर आज मी तुमच्यासोबत ना पूर्ण ड्रेसचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघा नेक तर तुम्ही बघितलेलंच आहे, पोटली बटन आणि लेस लावून ना खूप सुंदरसा असा मी गळ्याचा डिझाईन केलेला आहे. तशासोबत बघा स्लीवची सुद्धा डिझाईन खूप छानशी अशी केलेली आहे. तर चला मग कटिंग तर मी केलेली होती, तर आता आपल्याला ना फक्त शिवण्याचं मी कसं शिवायचं आणि कशा प्रकारची सुद्धा तुम्ही कुर्ती बनवू शकता ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे बघा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे मी. तर कॅनव्हास पेपरवरती ना गळ्याची मार्जिन आधी, तर बघा गळा जी आहे ना 2.25 इंच रुंदी आणि 5.5 इंच हिची मी लांबी घेतलेली आहे. तिच्यासोबत बघा 6 इंच ना खाली मी असा एक कट देणार आहे. तर तिच्यासोबत बघा बाहेरच्या साईडने ना 1.25 इंचाचं मी मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्ही 1 ते 1.5 इंचापर्यंत सुद्धा ठेवू शकतात. तर इथे बघा मी 1.25 इंच ठेवलेला आहे आणि पूर्ण खालपर्यंत आपल्याला हीच मार्जिन ठेवायची आहे. आता खाली 1 इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे टोटल असे 7 इंच होतो आणि तिथे असं क्रॉसमध्ये कॉर्नर काढून घ्यायचं आहे. तर आज जे आपण बाहेरच्या साईडचं होतं आपल्याला मार्जिन टाकलेलं तिच्याबरोबर आपल्याला कट करून काढायचं आहे. तर आता ही कॅनव्हास पेपरवरची आपली कटिंगमध्ये झालेली आहे. तर आता ही जी आपण ड्रॉइंग केलेली आहे ती दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला असं टॅप करून उठवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला शिवताना सोपं जाईल. तर बघू शकता आता ना गळ्याला वरती ना मी ही पॅन्टीचा कपडा होतं तर ते आपल्याला टॉपला लावण्यासाठी आधी बॉल पिन लावून घेतलं. आता साईडने बघा जिथून आपण कटिंग करून घेतली ना साईडने असं पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि सिलाई मारून घ्यायची आहे. तर पूर्ण जेवढा आपण जसा कट केलाय ना कॉर्नर वगैरे सेम तशा पद्धतीने आपल्याला हिच्यावरती सिलाई मारून घ्यायची. जे आता एक्स्ट्राचा कपडा आहे ना ते कट करून काढायचं. इथे आपल्याला ना अर्धा इंच बाहेरच्या साईडने ठेवायचं आणि बाकीचं जेवढं एक्स्ट्राचं आहे ना तेवढं कट करून काढायचं. तर बघा मी सगळंच एक्स्ट्राचं ही कट करून काढलेलं आहे. आता तिला कच मारून घ्यायचं, कारण आपल्याला ही ना वरती फोल्ड करून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपरवरती, तर फोल्ड होत नाही यासाठी ना असं कट मारून घ्यायचं. आता हिच्यावरून ना आपल्याला सिलाई मारायची, सिलाई ना जाड जाड मारायची, कारण परत आपल्याला जेव्हा आपण गळा बसवतो त्यावेळेस आपल्याला ही सिलाई उकलून काढायची आहे, नाहीतर ही सिलाई आपली चांगली दिसणार नाही. 2-3 सिलाई आल्या तर आपलं पूर्ण लुक खराब होऊन जातो. तर ह्यासाठी बघा फिनिशिंग चांगली यावं ना अशी छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. तर आता ही गळ्या आपण कॅनव्हास पेपरवरती बसवलेला आहे. आता आपण हेच गळा ना आपल्याला जी मेन आपलं समोरचा भाग आहे त्यावरती बसवून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं ठेवायचं आणि एक बॉल पिन लावून तिला सेव्ह करून घ्यायचं. आता बघा ह्याच्यावरती ना लगेच सिलाई मारून घ्यायचं. आपण जिथून बघा मार्जिन टाकलेलं होतं गळ्याची तिच्यावर एकदम बरोबर अशी आपल्याला सिलाई मारून घ्यायची. आता खालच्या साईडने सुद्धा जसं तुम्ही खालच्या साईडला आपण बरोबर लेस मारून घेतली होती सेंटरमध्ये तशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. आता बघा दुसरी साईडनं पण सिलाई झालेली आहे. आता आपण कट करून काढूया. कट करताना आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि मग कट करून काढायचं. तर आता खालच्या साईडला तर अर्धा इंचाचं आपलं मार्जिन आहे, कारण तिथं आपण खूप कमी म्हणजे पाव इंचापेक्षा सुद्धा कमी ठेवलेला असतो. तर त्या ठिकाणी ना एकदम सेंटरमधून कट करायचं आणि असं कच मारून घ्यायचं. कच मारलं की आपलं गळा एकदम व्यवस्थित पलटतो, यासाठी कच मारून घेतलं. आता सगळीकडे कच झालेलं आहे. तर आता मी पलटून तुम्हाला दाखवते गळा किती छान पद्धतीने असं पलटलेला आहे.
तर आता बघा सगळी ही पलटून आल्यानंतर वरच्या साईडला ना खूप छानशी असं सुंदरशी डिझाईन तयार होते. तर आता इथे ना आपल्याला लगेच दापटीप मारून घ्यायची, म्हणजे दापटीप पण अशी मारायची की पायपिंग आपल्याला दुसरी मारायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने बघा पायपिंग मारायची, म्हणजे पायपिंग पण यावं आणि दापटीप पण व्हावं. तर बघा होऊ शकता तुम्ही असं वरून थोडीशी पायपिंग सारखं येऊ द्यायचं आणि आपल्याला जे मेन कपडा नाही, जे आपल्याला पॅन्टीचा कपडा आहे ना तिच्यावरूनच आपल्याला अशा पद्धतीने सिलाई मारून घ्यायची. पूर्ण सिलाई ना एकदम सावकाश मारायचं, म्हणजे आपल्याला कुठेच कमी किंवा जास्त होणार नाही. एकदम पायपिंग जी जशी वरती आहे ना तशीच आपल्याला खालच्या साईडला घ्यायचं, कुठे जाड कुठे बारीक अशी घ्यायची नाही. तर सगळे आता ही पायपिंग आपली मारणं झालेलंच आहे, तुम्ही बघू शकता एकदम एकसारखी आलेली आहे. तर आता ह्या साईडला ना आपल्याला पोटली बटनचा डिझाईन बनवून घ्यायचा आहे. तर बघा पोटली बटनचा डिझाईन मारताना ना तर इथे बघा साईडने सुद्धा लगेच सिलाई मारून घ्यायची, म्हणजे साईडने मारल्यानंतर ना आपलं जे गळा आहे ना एकदम व्यवस्थित बसतो आणि आता कुठेच कमी जास्त किंवा मग गुढीसुद्धा येणार नाही, ही एवढं लक्षात ठेवायचं. आणि बरोबर ना असं साफ वगैरे करून हाताने एकदम प्लेन सरफेक्स करायचं आणि ही शिवून काढायचं. तर साईडने सुद्धा झालेलं आहे. आता लगेच आपण पोटली बटन बनवून घ्यावा. तिच्या आधी बघा तर आता आपण जी आपल्याला गळा जोडताना मोठी मोठी सिलाई जी मारलेली होती आपल्याला कॅनव्हास पेपर जोडताना, ती सिलाई अशी उकलून काढायची, म्हणजे ते आपले फिनिशिंग खूप छान दिसते अशी. तर बघा सगळे मी उकलून काढल्यानंतर हिचा लुक बघू शकता तुम्ही, खूप छान असं दिसतो. आता खालच्या साईडने आपण जे 7 इंचावरती कच मारलेलं होतं बघा, तिथे एक दुसरी पट्टी मी 7 इंचाची केली, डबल फोल्ड केलं आणि दुसऱ्या एका साईडने तिला शिवून घेतलं. आता दुसऱ्या साईडला बघा अशी, तर आता बघा ह्या साईडनं ना पोटली बटनसाठी ना असे मी एक ड्रेसच्या कपड्याचे 5-7 आणि पॅन्टीच्या कपड्याचे 5-7 असे पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत. तर इथे एक 14 मी पोटली बटन तयार केले. आता एक आड एक हिला ठेवायचं आणि आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर ज्या साईडला आपण पट्टी जोडले ना त्या साईडवरती नाही, दुसऱ्या साईडवरती ठेवायचं. आता वरच्या साईडला ना मी 1 इंचाचं मार्जिन तसं सोडलेलं आहे, तिथं मी पोटली बटन वगैरे काही लावलेलं नाही, कारण तिथं आपल्याला एकदम छान असं कॉर्नर आहे तो पानगळ्यासारखं, गोल गळ्यावरती सुद्धा पानगळा दिसल्यासारखं दिसतो, ह्यासाठी मी ते सोडलेलं आहे. आणि एक पॅन्टीचा आणि एक शर्टचा असं करून बघा जे आपण पोटली बटन लावून घ्यायचं आणि ह्याच्यावरती ना एकदम बारीक सिलाई मारून घ्यायची, म्हणजे ते हलू नये आणि एकदम जवळजवळ ठेवायचं. जर तुम्ही लांब लांब ठेवलं, कोणतं कमी किंवा कोणतं थोडं लांब ठेवलं तर ते आपलं चांगलं दिसणार नाही. यासाठी ना एकदम जवळजवळ ठेवलं, चिटकू चिटकून ठेवून ह्याच्यावरती आपल्याला 2-3 सिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे चांगल्या पद्धतीने पॅक बसतो. आणि बघा मागे पुढे होऊ द्यायचं नाही, एकदम सरळ रेषेत येऊ द्यायचं हे सगळे. तर इथे बघा 14 बॉल्स मी बनवलेले आहे आणि तेवढे लावून सुद्धा घेतलेले आहे. आणि ह्याच्यावरती ना मी 2-3 लगेच सिलाई सुद्धा मारून घेतलेली आहे, कारण 1-2 वरती ही येत नाही. हिला मी पॅक बसवून घेतलेला आहे. तर हिचं लुक तुम्ही बघू शकता, तुम्हाला लेससुद्धा नाही लावली हिच्यावरती, तरीसुद्धा तुमचा गळा खूप सुंदर असं दिसणार आहे, कारण तिच्यावरती ना पायपिंगसोबत आपल्याला पोटली बटन लावलेलं आहे. पण हिला आणि छान अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी ना हिच्यावरती मी लेस लावलेली आहे. आता जे एक्स्ट्राचे धागे दुगे कुठे निघालेले आहेत ना ते कट करून काढायचं, कारण ती धागे वगैरे असलं तर लुक आपलं चांगलं वाटणार नाही, म्हणजे फिनिशिंग दिसून येणार नाही. तर हे सगळं मी कट करून काढलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता असं सुद्धा गळा खूप छान दिसत होता, पण मला आणि छान सुंदर करायचं होतं, यासाठी ना ह्याच्यावरती ना मी अशी चिकन वर्कची लेस असते ना कॉटनची, ती लेस लावून घेतलेली आहे, कारण ब्लाऊजवरती वेगळी लेस असती आणि ड्रेसवरती लावण्यासाठी ना अशा प्रकारचे लेस भेटतात. तर हे लेस ना खूप छान दिसते. जसं आता आपल्याला गळा शिवलेलं होतं तिच्यावरती तसंच बघा कॉर्नरला कॉर्नर, तिथे गोल शेप आलेला आहे तिथे गोल शेप द्यायचं आणि अलगद हिला बघा जशा पद्धतीने कॉर्नर आले तसं कॉर्नर करायचं आणि हिला पूर्ण लावून घ्यायचं आहे. तर लेस लावल्याने ना हिचा गळा खूप सुंदर असा दिसत होता. तर इथे बघा लेस आपली लावणी होतच आलेली आहे. आता कॉर्नर पशी कॉर्नर केलं, एकदम अलगद लावलं की आपल्या लेसचं ना जसं आपल्याला गळा आहे तसं बसतो. जर तुम्ही फास्टमध्ये लावायला गेलं तर तेवढं फिनिशिंग बसत नाही. आता तिला एक सिलाईवरती ही येत नव्हती, दुसरीसुद्धा सिलाई मारून घेतलं म्हणजे ते एकदम पॅक लेस बसती आणि तिच्यासोबत बघा असं कुठं उठत नाही. तर साईडने एक एकदम साईडने ठेवलेलं होतं आणि दुसरी ह्या साईडने ठेवलं आणि लेसवरती दुसरीसुद्धा सिलाई आपली आता मारून झालेली आहे. तर ही तुम्ही गळा तर आता बसलेला आहे. आता आपण लगेच बघा मागचा गळासुद्धा बसवून घेणार आहोत. तर मागचा गळासुद्धा मी एकदम गोलच आहे. तर ही बघू शकता लुक किती छान दिसत आहे गळ्याचं. तर लगेच आपण आता मागच्या सुद्धा गळ्याचा जोडून घेऊया. हे विदाऊट अस्तरचा ड्रेस आहे. तर ह्याच्यावरती बघा तसं कपडा माझ्याकडे कमी होता, म्हणजे कपडा तेवढं जास्त नव्हतं, यासाठी ना असं एक कॉटनचं माझ्याकडे दुसऱ्या कलरचं म्हणजे ब्लॅक कलरचं होतं. तर आता ती खालच्या साईडने जातो, यासाठी मी हे ब्लॅक कलरचंच घेतलं, आकाच मारून घेतलं. जसं गळा आहे तिच्यावरती अर्धा इंचाचं मार्जिन सोडून असं शिवून घेतलं. आता जे एक्स्ट्राचा कपडा होता ते कट करून काढलं आणि 1.5 इंच ठेवलेलं होतं, 1.5 इंच तसंच ठेवलं, अर्धा इंच असं फोल्ड केलं. आता वरून बघा एकदम दाबटीप मारून घ्यायची, कुठेच बघा ती अस्तरचा खालचा जे आपलं ब्लॅक कलरचा कपडा जोडलेलं होतं ती येऊ द्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने बघा एक सिलाई दाबटीप मारली आणि दुसरी एक सिलाई बघा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून मी शिवून घेतलेलं आहे. आता आपल्याला समोरचा ना ए लाईन कटमध्ये होतं, तर तिच्या खाली बघा असं 3 इंचाची मी पट्टी ठेवली आणि जेवढं आपण कट केलेलं आहे ना तेवढं ठेवायचं आणि तिच्यावरून ना अशी सिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे दोन्ही साईडला होऊन जातो. तर ह्या साईडने सुद्धा जोडलं बघा, 1.5 इंच इकडं सोडलं, 1.5 इंच इकडं सोडलं आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने सिलाई मारून घ्यायचं एकदम सेंटरमधून आणि ते कट करून काढायचं, कारण आपण आधी कपडा आपलं जे ड्रेसचा होता ती कट केलेलं होतं, पण जे खालची पट्टी जोडलेली होती ती कट केलेली नव्हती, ह्यासाठी ती कट करून घ्यायचं. आणि वरती सुद्धा ना जसं आपण वरच्या साईडला कॉर्नर जोडलेलं होतं तसंच खालच्या साईडला सुद्धा कॉर्नरच आपल्याला करायचं होतं, ह्यासाठी सिलाई मारून घेतली. आता इथे सुद्धा आपल्याला पायपिंग येऊ द्यायची होती, जसं आपण गळ्याला पायपिंग बसवली ना ड्रेसचीच त्याच पद्धतीने इथे सुद्धा पायपिंग येऊ द्यायची आणि साईडने सिलाई मारून घ्यायची. आता वरच्या साईडला सुद्धा बघा खालच्या साईड सारखं ना फोल्ड करून घ्यायचं, क्रॉसमध्ये फोल्ड करून घेतलं आणि तिथे बघा अशा पद्धतीने लगेच सिलाई मारली. आता ही ना 1.5-1.5 इंच मी कपडा घेतलेला होतो 3 इंचाचं, पण ती सिलाई मारून आपल्याला सिलाईमध्ये वगैरे शिवताना जाऊन 1-1 इंचाची बरोबर आलेली आहे. तर ह्यामुळे म्हणा आपल्याला 3-3 इंचाची घ्यायची. आता साईडची जी आपण पायपिंग होती ती पायपिंगच्या साईडने सुद्धा लगेच सिलाई मारून घ्यायची, म्हणजे पायपिंग आपली एकदम दिसून येते. नाहीतर जर तुम्ही सिलाई नाही मारलं तर ती पायपिंग आतल्या साईडला वगैरे जाती, तर सिलाई मारलं तर बसती. आता जी खालचा घेर आहे ना तिला सुद्धा बघा एकच फोल्ड करायचं आणि तिच्यावरून सिलाई मारून घ्यायची. आता लगेच दुसरा सुद्धा फोल्ड करायचं आणि मग अशी सिलाई मारून घ्यायची. डबल फोल्ड करून सिलाई मारलं की तुम्हाला तिथे पिको सुद्धा करायची गरज पडत नाही. जर तुम्ही सिंगल मारलं तर वरचे धागे दिसतात, यासाठी ना डबल फोल्ड करायचं, म्हणजे सिंगल एकदा करायचं आणि मग दुसऱ्यांदा आणि एकदा फोल्ड करून सिलाई मारून घ्यायची. तर आपलं खालचं सुद्धा घेरला मी सिलाई मारून फोल्ड करून घेतलेलं आहे. आता लगेच शोल्डर जोडून घेऊयात आपण, शोल्डर जोडून घेऊयात. बघा शोल्डरसाठी ना अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं, तर बरोबर अर्धा इंचाचं घ्यायचं.
गळ्यापाशी थोडंसं चांगलं पॅक करून घ्यायचं, म्हणजे ते परत निघू नये म्हणून. तर दोन्ही साईडचे मी लगेच शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता ही ना जोडताना ना आपला गळा लहान होणे एवढं लक्षात ठेवायचं. जेवढं तुम्ही मार्जिन सोडले ना तेवढं सोडायचं आणि मग सिलाई मारून घ्यायची आहे. तर आता दोन्ही साईडचे मी शोल्डर जोडलेले आहेत. लगेच आपल्याला इथे बघा लगेच स्लीव जोडून घ्यायचं. आता स्लीवसाठी ना कुठे आपल्याला थोडासा कपडा कमी पडलं की तिथे जॉईंट मारायचं आणि अशा पद्धतीने बघा स्लीव्ज तयार झालेले आहेतच. आता सेंटरमध्ये एकदम कट मारून घ्यायचं आणि जे आपली पॅन्टीचा कपडा आहे ना ती खालच्या साईडला ठेवायचं. आता सरळ ठेवायचं इथे ना, इथे जे आपलं स्लीव्ज आहेत ना ते एकदम सरळ ठेवायचं, कारण जे आपली पॅन्टची पट्टी आहे ना ती वरच्या साईडने येण्यासाठी खालच्या साईडने ठेवायचं. तिला वरच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं. आणि इथे सुद्धा ना मी एक एक इंचाचीच पट्टी घेण्यासाठी 1.5 इंचाची घेतली होतं. पाव इंच खालच्या साईडला सिलाईमध्ये गेलं आणि पाव इंच वरच्या सिलाईमध्ये गेलं. तर अशा पद्धतीने 1 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. तर ही सेंटरमध्ये आपल्याला कच मारायचं होतं, ह्यासाठी कचसाठी ना ही वेगळी ट्रिक्स आहे. तर ही मारून घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा बघा ह्याच पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं, मग सिलाई मारायची आणि ती फोल्ड केलेलं परत आपल्याला सरळ करून घ्यायचं. म्हणजे जे आपलं कपडा आहे ना ती आतल्या साईडने फोल्ड होतो आणि ती बाहेरच्या साईडने दिसत नाही. तर ह्या साईडला जेवढं ठेवलं ना दुसऱ्या साईडला सुद्धा तेवढंच ठेवण्यासाठी असं एकदा लावून बघायचं आणि तिच्यानंतरच मग आपल्याला सिलाई मारून घ्यायची. तर बघा दोन्ही साईडने हे झालेलं आहे आता लावणं. आता खालच्या साईडने सुद्धा एक दापटीप मारून घ्यायची, कारण तिथे सुद्धा आपण गोट लावलेला आहे. ह्यामुळे ना आपल्याला दुसरी गोट लावण्याची गरज पडत नाही, ह्याच्यामध्येच आपल्या ड्रेसची गोट येऊन जाते. तर इथे बघू शकता तुम्ही गोटसुद्धा आलेली आहेत. आता समोरच्या साईडने सुद्धा दापटीप मी मारून घेतलेली आहे. तर ही एकदम फिनिशिंग बघू शकता, हिची खूप छान अशी सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आता लगेच आपण स्लीव्ह जोडून घेऊयात. स्लीव्ह जोडताना आधी स्लीव्हचा सेंटर पॉईंट काढायचं आणि ते सेंटर पॉईंट आपल्या शोल्डरचा सेंटर पॉईंटला ठेवून मग सिलाई मारून घ्यायची. कमी जास्त झालं तर ह्या साईडने करायचं, म्हणजे दोन्ही साईडने तेवढंच कमी जास्त यावं, सेंटर पॉईंट ते सेंटर पॉईंट एकदम बरोबर यावं, ह्यासाठी एकावर एक ठेवून आधी चेक करायचं आणि तिच्यानंतरच मग सिलाई मारून घ्यायची. तर हे बघा दोन्ही साईडचे स्लीव्ज मी जोडून घेतलेले आहे. आता सरळ करून एकदा चेक करायचं कुठे गुडी वगैरे पडू नये म्हणून. तर आता बघा उलटं केलं आणि लगेच इथे बघा फिटिंग मारून घेत आहे, कारण फिटिंग मारायला ना तुम्ही जेवढं मार्जिन सोडलेलं आहे तेवढं सोडून आपल्याला फिटिंग मारून घ्यायची. तर इथे आता फिटिंगसुद्धा बघा छातीची आणि पोटाचं मी इथे माप घालून घेतलेलं होतं, तेवढीच बघा लगेच सिलाई मारून घेतलेली आहे. आता दोन्ही साईडने फिटिंग करून घेतली. आता फिटिंगमध्ये ना पोटापाशी आपलं जास्त मी सोडलेलं होतं 1-1.5 इंचाचं आणि खालच्या साईडला ना अर्धा इंचाचंच मार्जिन होतं, कारण तेवढं जेवढं आपल्याला घेर होईल ना तेवढं सुंदर आपली कुर्ती तयार होते. तर दोन्ही साईडनं अशा पद्धतीने बघा फिटिंग करून घेतलं. आता फायनल लुक तुम्ही बघू शकता ड्रेसचा खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्ही अशी प्लेन कुर्तीवरती सुद्धा ना खूप सुंदरशी अशी डिझाईन करून प्लेन कुर्तीला सुद्धा तुम्ही डिझायनर कुर्ती बनवू शकता. तर बघू शकता हिचा स्लीवचा सुद्धा लुक किती छान आलेला आहे, कट सुद्धा खूप छान आलेला आहे आणि घातल्यानंतर तर खूपच भारी वाटत होतं. आणि पॅन्ट सुद्धा बघा तिच्या खाली खूप छान अशी शिवलेली होती.
तर हा फायनल लुक तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.